ई-गव्हर्नन्समुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम कमी वेळेत थेट खात्यात जमा होणे शक्य. ई-गव्हर्नन्स हे फक्त तंत्रज्ञान नसून लोकांची विचार प्रवृत्ती बदलण्याचे माध्यम आहे. यामुळे पारदर्शकता येत असल्याने सामान्य नागरिकांमध्ये प्रशासनावर विश्वास निर्माण होतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पहिल्या दोन हप्त्याची रक्कम अतिशय कमी वेळेत थेट लाभार्थ्यांच्या खात्यात केवळ ई-गव्हर्नन्समुळे शक्य झाल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी केले. यावेळी नेमका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले आपण पाहूया.
ज्याने आपण जी लाडकी बहीण केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, एवढ्या फास्ट, एवढ्या कमी वेळामध्ये जे आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे गेले तर ते याच सिस्टीममुळे गेलेले आहेत. आणि म्हणून ही सिस्टीम अधिक फुलप्रूफ करणे फुलप्रूफ करणे आणि आता सगळं डिजिटल होत आहे, डिजिटलायझेशन होत आहे. आता डिजिटल डिजिटल पेमेंट झालं पाहिजे. एक सर्वसामान्य भाजीवाला विक्रेता असेल, सर्वसामान्य हॉकर्स असेल, यांना देखील या डिजिटल पेमेंटची सवय लागली पाहिजे. आणि सगळ्या खऱ्या अर्थाने एक ही जी क्रांती आहे, जग बदलतंय, पुढे जातंय आणि आपल्याला आर्थिक महासत्ता बनायचं असेल म्हणजे आपलं जे विकसित भारत ट्वेंटी फोर आहे सुरक्षित ठेवण्यासाठी, सुरक्षित राहण्यासाठी असं हे जे काय जी ही ई-गव्हर्नन्स कॉन्फरन्स जी आहे ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि महाराष्ट्र आपलं यामध्ये खूप आपण पुढे जातोय. आपण एक मंत्रालयाच्या गेटमध्येच ई-गव्हर्नन्स जे ऑफिस सुरू केलं त्यामध्ये कंप्लेंट येतात, मग कंप्लेंट आल्यानंतर त्याचं डिस्ट्रीब्युशन होतं, डिपार्टमेंट वाईज सगळ्या ज्या कंप्लेंट कारवाईसाठी जातात आणि लोकांना देखील ते अवगत करतात. त्यामुळे निश्चितपणे लोकांनाही याचा फीडबॅक मिळतो आणि म्हणून ही या सिस्टीममध्ये ट्रान्सपरन्सी येते, झिरो पेंडन्सी होईल आणि त्यामुळे लोकांना न्याय मिळेल.
बाई, एसटीचं आजपासून आंदोलन आहे ते पाहायला मिळतंय. तुम्ही देखील उद्या बैठक बोलवली, काय?
उद्या अधिकृत बैठक बोलावली.
उद्या आम्ही बैठक बोलवलेली आहे, यापूर्वी देखील बैठक झालेली आहे. आणि एस टी कर्मचारी, खरं म्हणजे एस टी आपली ही गावागावी जाणारी एस टी आहे आणि त्याच्यासाठी उद्या बैठक बोलवली आहे. बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा होईल, परंतु एस टीच्या ज्या जे कर्मचारी अधिकारी आहेत यांनी आता गणपती येत आहेत, राष्ट्रपती आज इकडे आहेत, उद्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि गणपती आपले एकदम जवळ येत आहेत, त्यामुळे सगळ्या नागरिकांना खरेदी विक्री करण्यासाठी बाजारपेठा तिकडे.